कुणी घर गहाण ठेवलं, कुणी घरातील दागिने गहाण ठेवले, तर कुणी घरातील पैसे चोरून जुगारात घालवले. गेम किंग चक्री नावाची ऑनलाईन जुगाराची चक्री अशी काही फिरत आहे की रायगड जिल्ह्यातील तरुण या चक्रीत बेमालूमपणे गुरफटत चाललाय. या ऑनलाईन जुगारापायी अनेकांनी लाखो रुपये गमावले असून अनेक कुटुंब उद्ध्वस्त होत आहेत. त्यामुळे रायगड पोलिसांनी याकडे लक्ष द्यावे अशी मागणी मनसेच्या alibag तालुका प्रमुख सिद्धांत म्हात्रे यांनी केली आहे. roha तालुक्यातील खारपट्टी गावातील रहिवासी नरेश डोळकर या वयोवृद्ध पित्याचा मुलगा विपुल या ऑनलाईन जुगाराच्या नादी लागला. या तरुणाला इतकं वेड लागलं की ऑनलाईन जुगाराच्या वेडापायी त्यानं घरातील दागिने गहाण टाकले, गाडी विकली. इतकंच नव्हे तर वडिलांच्या डोळ्याच्या ऑपरेशनसाठी ठेवलेले 1 लाख रुपये देखील या तरुणानं जुगारात घालवले. आतापर्यंत 4-5 लाख रुपये या मुलानं ऑनलाईन जुगाराच्या वेडापायी गमावले असल्याचं नरेश डोळकर सांगतात. नरेश डोळकर म्हणतात, माझा मुलगा तर गेम किंग चक्री या जुगाराच्या आहारी गेलाच आहे, पण अन्य पालकांनी सावध व्हावे यासाठी आपण roha पोलिसांकडे देखील दाद मागण्याचा प्रयत्न केला, मात्र पोलिसांचे फारसं सहकार्य मिळालं नाही. यानंतर alibag येथील मनसेचं कार्यालय गाठलं आणि तालुका प्रमुख सिद्धांत म्हात्रे यांच्याजवळ आपबीती कथन केली. याआधी असंच एक प्रकरण घेऊन महिला सिद्धांत म्हात्रे यांच्याकडे आली होती. या महिलेनं घर बांधण्यासाठी जमा केलेले पैसे तिचा पती गेम किंग या ऑनलाईन जुगारात घालवून बसल्याचं सांगितलं. हे प्रकरण पाहता या जुगारात अनेक तरुण बर्बाद होत आहेत असं दिसत असून रायगडचे पोलीस अधीक्षक, गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या ही बाब निदर्शनास आणून देऊ असं म्हात्रे यांनी म्हटलंय. दरम्यान कुठलीही मेहनत न करता झटपट श्रीमंत होण्याच्या नादात अनेक तरुण या गेम किंग व्हिडिओचा खेळ खेळण्यात ओढली जात आहेत. अनेक तरुण या खेळापायी बर्बाद होत आहेत, कुटुंब उद्ध्वस्त होत आहेत. रायगड जिल्ह्यात या खेळाचा मोठा बोलबाला आहे. या खेळाला पोलिसांनी कुठेतरी चाप लावला पाहिजे अशी मागणी मनसेनं केली आहे.
नमस्कार. 2 दिवसापूर्वी एक महिला माझ्याकडे आलेली. तिच्या पतीने 3 लाख रुपये जमवलेले घरासाठी. ते 3 लाख रुपये तिने त्या गेम किंग मध्ये हारली ती महिला. आत्ताच 2 दिवस नाही झाले आणि हे आजोबा आता आजोबा आले, 2 दिवस नाही झाले तेव्हा त्या 2 दिवसांनी पत्रकारांना पण त्या ही गोष्ट SP साहेबांना सांगितली आहे, तरी पण अजून हे गेम किंग सारखे डेंजर गेम चालू आहेत. आत्ताच या आजोबा, हे आजोबांचा मुलगा 5 ते 6 लाख रुपये हरला. त्या आजोबांनी 1 लाख रुपये जमवलेले डोळ्यांच्या ऑपरेशनसाठी, त्या ऑपरेशनचे पैसे त्या मुलांनी हरवले. परत त्यांचे दागिने, मंगलसूत्रासारखी वस्तू त्यांनी गहाण ठेवून या गेम किंग मध्ये, या गेम मध्ये हरलाय. हे गृह मतलब मी आता SP आता ही गोष्ट रायगडमध्ये का सरासरी चालू आहे? पोलीस प्रशासन या गेम किंग मध्ये किंवा या गेम मध्ये काहीच बघत नाहीये. तरी मी प्रशासनाला एकच विनंती करतो, आता मतलब गृहमंत्री, आपले राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना एकच विनंती करतो, माझ्या कोकण आणि या रायगडकडे लक्ष देऊन हे 2 नंबरचे धंदे हे बंद झालेच पाहिजे. नाही बंद झाले तर मी साहेबांकडे ही गोष्ट घेऊन जाणार आणि मनसे स्टाईलने आंदोलन करून ही गोष्ट साहेबांना समजावून सांगणार. जय महाराष्ट्र, जय मनसे.
मी रोहामधून आलेलो आहे. खारापटी गावाचा रहिवासी आहे.
आणि मी माझा मुलगा असा गेम किंग ह्या नावाने जे चक्री आलेला आहे ना, त्याच्यामध्ये तो अडकलेला आहे. तर मी roha पोलीस स्टेशनला तक्रार केली तर ते काही लक्ष देत नाही, म्हणून मला इथपर्यंत यावं लागलं. आणि ते रोहातून चक्री गेम किंग बंद व्हायला पाहिजे, त्यासाठी मी प्रयत्न करत आहे. आणि बाकीची जी माझा मुलगा तर बेकार झालेला आहे, पण दुसऱ्यांची मुलंसुद्धा होऊ नयेत अशी माझी इच्छा आहे. जवळजवळ त्यांनी 4-5 लाख घालवलेत. माझे मी ऑपरेशनसाठी आणलेले 1 लाख रुपये होते, तो पण घेऊन गेलेला आहे. पुन्हा त्याची स्वतःच्या एक बाईक SS कुठले घेतली होती, ॲक्टिवा, तीसुद्धा त्यांनी कुठेतरी अशी ठेवलेली आहे, त्याच्यावर पैसे काढलेले आहेत. आणि दागिने हे ठेवून ज्वेलर्समधून, मनोज ज्वेलर्समधून पैसे काढलेले आहेत त्यांनी. तर मला असं समजलं मनसे ऑफिस alibag मध्ये आहे, त्यांच्याकडे मी दाद मागण्यासाठी आलेलो आहे. हा ना, ते मी आता हे त्यांच्याकडनं लेटर हे करून SP ऑफिसला देणार आहे.
यूट्यूबवर सुद्धा Raigad Times सर्च करा आणि पहा रायगडच्या कानाकोपऱ्यातील प्रत्येक बित्तम बातमी.
आणि हो, लगेचच सबस्क्राईब बटनवर क्लिक करायला विसरू नका.
Raigad Times, आपला आवाज.
आपलं चॅनल.